सर्वोच्च न्यायालयात बूट कोणी फेकला? सर्वोच्च न्यायालयात बूट कोणी फेकला? ज्यांनी शंभूक मारला, ज्यांनी चार्वाक जाळला, ज्यांनी एकलव्याचा अंगठा कापला. सर्वोच्च न्यायालया सर्वोच्च न्यायालयात बूट कोणी फेकला? सर्वोच्च न्यायालयात बी आर गवई साहेबांच्या अंगावर बूट कोणी फेकला? ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींना वाडीत टाकलं, ज्यांनी ज्ञानेश्वर माऊलींना वाडीत टाकलं, ज्यांनी चक्रधराचा खून केला, ज्यांनी तुकारामाचा खून केला, ज्यांनी एकनाथांच्या मुलांना जिवंतपणी बापाचा दिवस घालवायला लावला, ज्यांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्यांनी जिजामातेचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी ज्योतिबा सावित्रीमाई फुलेंवर शेणाचे गोळे फेकले, ज्यांनी राजश्रींच्या बद्दल घाणेरडे विनोद पसरवले, ज्यांनी आगरकरांची जिवंतपणी प्रेतयात्रा काढली, ज्यांनी गांधीजींची हत्या केली, ज्यांनी प्रति सरकारचे क्रांतिकारक पकडून दिले, ज्यांनी माणसाचं माणूसपण नाकारलं, ज्यांनी समता नाकारली, ज्यांनी स्वातंत्र्य आणि बंधुत्व नाकारलं, ज्यांनी प्रत्येक भारतीयांच्या थोबाडावर बूट फेकून मारला आणि नुसता बूटच फेकून मारला नाही, तर तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, हिंदू म्हणून तुम्ही कितीही उड्या मारल्या आणि कितीही बलिदान दिलं, त्याग केला, स्वतःच्या बोकांडी कोड कच्चे कच्चे खटले घेतले, लोकांची डोकी फोडली, तरीही तुम्ही आमच्या बरोबरीला नाहीत, कारण तुम्ही शूद्र आहात, कारण तुम्ही शूद्र आहात. गोडीला तुम्ही आणि पोळीला आम्ही, हेच अंतिम सत्य आहे. त्यांनी बूट तुमच्या थोबाडावर फेकला आहे. तुमचं उत्तर काय असावं हे संविधानाने सांगितलेलं आहे, हे संविधानाने सांगितलेलं आहे.